कैलासवासी सार्थक राकेश खराडे यांच्या स्मरणार्थ विविध कार्यक्रमांचे आयोजन. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे रायगड जिल्हाध्यक्ष राकेश खराडे आणि ग्रामपंचायत सदस्या रसिका खराडे यांचे चिरंजीव कैलासवासी सार्थक खराडे यांच्या सहाव्या पुण्यस्मरणार्थ महाराष्ट्र शासन महसूल आणि वन विभाग, भूमी अभिलेख, तहसीलदार खालापूर, चौक ग्रामीण आरोग्य केंद्र आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ खालापूर तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मोहपाडा येथील दत्त मंदिरात कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार मनोहर भोईर आणि माजी आमदार बाळासाहेब माने, सरपंच उमा मुंढे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामस्थांना शासकीय दस्तऐवज, जागेच्या शासन सनद वाटप, सिटी सर्वे नंबर शोधणे आणि मालमत्ता पत्रक, आयुष्यमान भारत कार्ड, शालेय विद्यार्थ्यांची आणि ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी, HIV, डोळे तपासणी तसेच विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. Bureau report, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.